नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्स आणि स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आजचं हे विश्लेषण चालू करण्यापूर्वी मला तुम्हाला एक आठवण करून द्यायची आहे, ती म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचं विश्लेषण बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचं विश्लेषण बघा, म्हणजे पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याची संपूर्ण वि-, ह्याचं संपूर्ण विश्लेषण तुमच्या लक्षात येऊ शकेल. आत्ता जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये त्याची लिंक तुम्हाला दिसत असेल. तसंच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर आता आपण, अ, असं अज्युम करूया की तो व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे आणि सोमवारसाठीच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. आता निफ्टीमध्ये तुम्ही जर इथे बघू शकताय तर तुम्हाला लक्षात येईल की तेवीस हजार दोनशे पंच्याहत्तर ही वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल आपण घेतलेली आहे, खालच्या बाजूला तेवीस हजार एकशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या दोन इम्पॉर्टंट लेवल ज्या दिसत आहेत ते झालं आपल्या नेहमीच्या थ्री टार्गेट थिअरीसाठीचं. त्याचबरोबर चार्ट पॅटर्न आपल्याला काय दिसतोय किंवा इथे कुठल्या प्रकारचा पॅटर्न तयार होतोय, तर आपण, अ, मागच्याच व्हिडिओमध्ये बघितलं होतं त्या पद्धतीनं एम पॅटर्न इथे तयार होतोय. आणि जर तेवीस एकशे पन्नास ह्या आपल्या खालच्या इम्पॉर्टंट लेवलला जर खालच्या बाजूनं ब्रेकआउट झालं, ब्रेकडाऊन झालं तर काय होऊ शकतं, इथे आपल्याला दोन गोष्टींचा ब्रेकआउट मिळेल. एक म्हणजे आपल्याला हा जो असेंडिंग ट्रायंगल बनतोय, म्हणजे तुम्ही जर ही ट्रेंड लाईनचा विचार केलात आणि ही वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवलचा विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की इथे काय झालंय, एक ट्रायंगल तयार झालेला आहे, त्रिकोण तयार झालाय. आणि जर समजा ह्या ट्रेंड लाईनच्या खाली यायला लागलं तर सगळ्यात पहिल्यांदा काय होईल, त्या ट्रायंगल पॅटर्नचा ब्रेकआउट होईल. त्यानंतर तेवीस एकशे पन्नासच्या खाली यायला लागलं तर काय होईल, मग आपल्याला एम पॅटर्नचा ब्रेकआउट होईल. म्हणजे असं डबल कन्फर्मेशन इथे दिसतंय. आणि तसं जर झालं तर मग काय होऊ शकतं, निफ्टीमध्ये तेवीस एकशे पन्नासच्या खाली टिकायला लागल्यावर मग तेवीस हजार शंभर, कारण ही लेवल जी होती इथे तेवीस हजार शंभरच्या आसपासच आपल्याला सपोर्ट घेऊन मग आपल्याला हे वर जाताना किंमत बघायला मिळाली होती. त्यामुळे पुन्हा एकदा तेवीस हजार शंभरला टच होऊ शकतं आणि आपल्याला मागच्या आठवड्यापासून मी तुम्हाला एक गोष्ट सांगत होतो, त्यामध्ये ज्या वेळेला आपल्याला अशा प्रकारे पुन्हा रिव्हर्सल होतं अशा वेळेला ही लेवल तर तुटतेच, त्याच्या थोडंसं खाली सुद्धा जाऊ शकतं. त्यामुळे तेवीस हजार शंभर जर तुटली तर तेवीस हजार पन्नास, अगदी खाली जात असताना तेवीस हजार हे टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकतं. ज्या पद्धतीनं आपल्याला शुक्रवारी ही मुवमेंट झाली आहे, तर जर खाली जायला लागलं तर आणखीन सेलिंग होण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही. मात्र आपल्याला ह्याच्यामध्ये जे काही पॅटर्न्स दिसत आहेत ह्या सगळ्या पॅटर्नमध्ये ट्रॅप कधी होऊ शकतो आपण, जर थोडंसं फ्लॅट किंवा गॅपअप ओपन झालं आणि काही कारणामुळे तेवीस हजार दोनशे पंच्याहत्तरच्या वर टिकायला लागलं तर काय होईल, तर मग आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. इथपर्यंत सेलिंग आलं होतं, हा बाउन्स झाला, इथे हाय बनला, परत इथपर्यंत खाली आलं होतं आणि इथून पुन्हा जर वर जायला लागलं तर हा डब्ल्यू पॅटर्न तयार होईल आणि तेवीस दोनशे पंच्याहत्तरच्या वर टिकायला लागलं तर मग वर जात असताना तेवीस हजार तीनशे पंचवीस, तेवीस हजार तीनशे पंच्याहत्तर आणि तेवीस हजार चारशे पंचवीस अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या बाजूला बघायला मिळू शकतात. अर्थात ह्याची शक्यता जरी कमी असली तरी शक्यता नाकारता येत नाही. शक्यता सर्वात जास्त कशाची आहे? शक्यता सर्वात जास्त खालच्या दिशेनं ब्रेकआउट येण्याची आहे आणि कदाचित गॅप डाऊन ओपनिंग सुद्धा आपल्याला सोमवारी बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं निफ्टी फिफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण पुढचा चार्ट ओपन करणार आहे, तो आहे बँक निफ्टीचा. तर इथे मी बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काही काढलेलं आहे. फक्त आपल्याला थोडंसं झूम करून घेऊया म्हणजे सर्व चार्ट आपल्याला व्यवस्थित दिसू शकेल. तर इथे तुमच्या लक्षात आलं असेल की वरच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार सहाशे ही इम्पॉर्टंट लेवल दिसते. आता तुम्हाला इथे ही जी एक लाल लेवल दिसते ना, ही कसली आहे? तर ही लाल लेवल काय आहे हे समजण्यासाठी अशा दोन लेवल आपण मागच्या व्हिडिओमध्ये काढलेल्या होत्या. मात्र मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्या निळ्या रंगानं दाखवलेल्या होत्या. आत्ता मी काय होतंय, बाकीच्या सर्व लेवल निळ्या रंगाच्या असल्यामुळे ती लेवल तेवढी लाल रंगामध्ये मी बदललेली आहे. बाकी मागच्या व्हिडिओमध्ये जी लेवल दाखवलेली होती तीच लेवल आहे. त्याचं महत्त्व काय आहे ते सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर अवश्य बघा. तर ह्याच्यामध्ये पण आपल्याला काय दिसतंय, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सेम जसं आपल्याला निफ्टीमध्ये दिसलं, फक्त ह्याच्यामध्ये सुरुवातीला सेलिंग शुक्रवारी खूप झालं होतं आणि त्यानंतर रिकव्हरी येताना दिसतेय. निफ्टीमध्ये एवढं सेलिंग झालं नव्हतं जेवढं बँक निफ्टीमध्ये झालंय. त्यामुळे हा जास्तच इंडेक्स आपण असं म्हणू शकतो की सध्या बेरिश दिसतोय. त्यामुळे इथे फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन व्हायला लागलं आणि खाली जायला लागलं तर इथे आपल्याला लक्षात येईल की हा एम पॅटर्न कंप्लीट होऊ शकेल मग. आणि जर अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर ही खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे, ती जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर, अठ्ठेचाळीस हजार एकशे पंच्याहत्तर आणि अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर ही तीन टार्गेट मग खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणामुळे थोडंसं फ्लॅट किंवा गॅपअप ओपन झालं आणि अठ्ठेचाळीस हजार सहाशेच्या वर टिकायला लागलं तर मात्र ही लेवल सुद्धा आपल्याला एक स्ट्रॉंग रेझिस्टन्स लेवल आहे. ही आपली वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. या दोन्ही लेवलचं जर ब्रेकआउट आलं तर मग वर जात असताना अठ्ठेचाळीस हजार सातशे, अठ्ठेचाळीस हजार आठशे, अठ्ठेचाळीस हजार नऊशे पर्यंत सुद्धा बँक निफ्टीची किंमत वरच्या दिशेनं जाऊ शकते आणि ह्याच्यासाठी बाकी काही नाही तर शॉर्ट कव्हरिंगचा उपयोग होऊ शकतो. अर्थात वर टिकलं पाहिजे सुरुवातीला, ज्याची शक्यता कमी आहे, पण मगाशी जसं म्हटलं तसं शक्यता नाकारता देखील येत नाही. फ्लॅट किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली जायला लागलं तर त्याची शक्यता जास्त आहे आणि त्यानंतर खालची टार्गेट येण्याची शक्यता जास्त आहे, पण वर जाण्याच्या शक्यतेचा सुद्धा आपल्या डोक्यात विचार असला पाहिजे. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला काय करायचं आहे, या इंडेक्सच्या अनालिसिस नंतर थोडंसं पुढं जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवरच घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम सेट करूया. त्यानंतर झूम लेवल ॲडजस्ट करतोय आणि मी पुढच्या आठवड्यासाठी काही स्टॉक काढले तर ते आपण बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे तो आपल्याला कोटक महिंद्रा बँक आहे. कोटक महिंद्रा बँकमध्ये आपल्याला काय दिसतंय, कोटक महिंद्रा बँकमध्ये शुक्रवारी, अ, त्यांचं क्वार्टरली रिझल्ट होते आणि त्यामध्ये आपल्याला काय झालं, एक सेलिंगची एक आपण असं म्हणू शकतो की स्ट्रॉंग बेरिश कॅन्डल इथे तयार झालेली दिसते. पण ह्या स्ट्रॉंग बेरिश कॅन्डलनं एक पॅटर्न बनवला आहे आणि तो पॅटर्न पूर्वीच्या दोन कॅन्डलला एकत्र करून जर तुम्ही बघितलं, म्हणजे ह्या तीन कॅन्डलचा विचार केलात तर तुम्हाला तो पॅटर्न लक्षात येईल आणि ह्या पॅटर्नला म्हणतात evening star pattern. Evening star पॅटर्नमध्ये काय होतं, पहिल्यांदा आपल्याला एक मोठी ग्रीन कॅन्डल बनते, नंतर एक छोटी कॅन्डल बनते, ती बऱ्यापैकी ग्रीनच असते आणि ती साधारणपणे हा जो हाय आहे त्याच्या वर त्याचं क्लोजिंग येतं, त्याच्या वर क्लोजिंग आलेलं आहे. त्यानंतर काय होतं, जशी इथे, अ, ग्रीन कॅन्डल बनली आहे तशीच इथे रेड कॅन्डल बनते. म्हणजे हा काय आहे, रिव्हर्सल पॅटर्न आहे. आणि हा पॅटर्न दिसल्यानंतर काय होतं, या दोघांचं मिळून जो काही लो असतो तो खालच्या दिशेनं ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. साधारण ह्याच्यामध्ये टार्गेट कसं असतं, आता हा दोघांचा मिळून लो कुठे आहे तर हा आहे, इथे हाय कुठे आहे तर हा आहे. तर हे अंतर तुम्हाला मोजावं लागतं. हे अंतर किती आहे साधारणपणे, हे अंतर जेवढं असेल तेवढंच टार्गेट आपल्याला इथून खालच्या बाजूला घ्यावं लागतं, बरोबर. अर्थात हे काही एका दिवसात टार्गेट येईल असं नसतं, पण टेक्निकली, अ, आपल्याला हे टार्गेट येण्याची शक्यता वाढते. पण हे कधी होतं, जर हा लो ब्रेक झाला तर.
बरोबर, हा लो ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली टिकायला लागलं तर तसं होऊ शकतं. सध्या आपल्याला एवढं मोठं टार्गेट नकोय. सध्या आपल्याला एक हजार सातशे बावीस हे टार्गेट जरी आलं तरी भरपूर मोठं टार्गेट येऊ शकतं. त्यामुळे कोटक महिंद्रा बँकमध्ये आपल्याला आता जो पॅटर्न दिसतोय इव्हनिंग स्टार पॅटर्न, त्याचा लो ब्रेक झाला की एक सेलिंगची शक्यता नाकारता येत नाही. हे झालं पहिला स्टॉक. दुसरा स्टॉक आहे R B L bank. R B L बँकमध्ये सुद्धा तुम्हाला सेम पॅटर्न तयार झालेला दिसतोय. इथे सुद्धा इव्हनिंग स्टार पॅटर्न तयार झालाय, म्हणून या दोन बँका मी घेतल्या आहेत. आणि ह्या दोघांमध्ये जो लो आहे हा लो जर ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात काय होऊ शकतं, एकशे सत्तेचाळीस रुपये पन्नास पैशापर्यंत ही किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. इथे सुद्धा ह्या तीन कॅन्डलचा विचार केला तर तुमच्या लक्षात येतंय की इथेही इव्हनिंग स्टार पॅटर्न तयार झालेला आहे. आता हे झाले दोन स्टॉक. आता आपल्याला तिसरा स्टॉक बघायचा आहे. तिसऱ्या स्टॉकचं नाव आहे महिंद्रा अँड महिंद्रा. महिंद्रा अँड महिंद्रामध्ये आपल्याला काय झालंय, थोडंसं मी झूम आउट करून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. इथे जर तुम्ही बघितलं तर मागच्या अनेक महिन्यांपासून, अनेक दिवसांपासून आपल्याला लक्षात येते की दोन हजार आठशे शहाण्णवच्या आसपास इथे सपोर्ट घेतला जातोय. इथे खाली आली किंमत वर गेली, इथे खाली आली परत वर गेली, इथे खाली आली परत वर गेली, म्हणजे तीनदा ह्या लेवलचा सपोर्ट घेतला गेलाय. आता चौथ्यांदा किंमत पुन्हा तिथेच आली आहे. जनरली काय होतं, एक दोन तीन वेळा सपोर्ट घेतल्यानंतर तो सपोर्ट कमकुवत बनतो आणि त्यानंतर तो ब्रेक होण्याची शक्यता असते. त्यामुळे आता दोन हजार नऊशेच्या खाली जर टिकायला लागलं, दोन हजार आठशे शहाण्णवच्या खाली टिकायला लागलं तर ह्या स्टॉकमध्ये काय होऊ शकतं, आणखीन मंदी आपल्याला होताना बघायला मिळू शकते. आणि तुम्ही इथे बघू शकता की खाली जात असताना आपल्याला साधारण दोन हजार आठशेचं टार्गेट सुद्धा येताना बघायला मिळू शकतं. तर दोन हजार आठशेच्या आसपासचं टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं येताना बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेड, ज्याच्यामध्ये ऑलरेडी सपोर्ट वीक झालेला दिसतोय आणि पुन्हा त्या सपोर्टला आपण टच करायला आलोय, अशा वेळेला तो ब्रेक होण्याची शक्यता दिसतेय. शेवटचा स्टॉक बघणार आहोत आपण, तो आहे I C I C I bank limited. I C I C I bank लिमिटेडमध्ये दोन दिवसानंतर, दोन तीन दिवसांनंतर म्हणजे चोवीस तारखेला आपल्याला त्यांचा क्वार्टरली रिझल्ट येणार आहे. तर त्या क्वार्टरली रिझल्ट पूर्वी आत्ता शुक्रवारी एक मोठं सेलिंग आलं. मागच्या तीन चार दिवसात जी काही तेजी झाली होती ती सगळीच्या सगळी तेजी निघून गेलेली आहे. आणि आता हा जो सपोर्ट आहे, जो ह्यापूर्वी सुद्धा अनेक वेळेला मागे जाऊन चेक केलं तर तुमच्या लक्षात येईल, म्हणजे एक हजार दोनशे पंचवीसचा, बाराशे पंचवीसचा हा जो सपोर्ट आहे तो आता ब्रेक होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जर एक हजार दोनशे पंचवीसच्या खाली हा स्टॉक टिकत असेल तर काय होऊ शकतं, खाली जात असताना एक हजार आठशे एक हजार एकशे पंच्याऐंशी ही जी लेवल आहे एक हजार एकशे पंच्याऐंशी इथपर्यंत आपल्याला येणाऱ्या काळात, अर्थात हे काही एका दिवसाचं टार्गेट नाही आहे, येणाऱ्या काळात हळूहळू आपण इथपर्यंत येऊ शकतो. अकराशे पंच्याऐंशी पर्यंत I C I C I bank limited या स्टॉकमध्ये किंमत खाली येऊ शकते. कधी? जर समजा हा लो ब्रेक झाला आणि तो त्याच्या खाली टिकत असेल तर तरच आपल्याला ही शक्यता लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं इंडेक्स बरोबर स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं? तुमच्या काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच लाईक करा. बघून झाल्यानंतर तुमच्या मनात जी काही भावना असेल ती तुम्ही कमेंटच्या स्वरूपात सांगू शकता. आजच्या व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय, अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.